रामकृष्ण हरी संघ महाराष्ट्र राज्य शाखा तिसरी या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी होत आहे. या शाखेचे संस्थापक अध्यक्ष यांनी माझ्या अगोदर या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं, ते हबप विश्वनाथ गरगडे महाराज, ज्यांच्या सर्वजण या ठिकाणी निमंत्रणावरून आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत, त्या श्रीमती रजनीताई तुकाराम पाचंगे, उपस्थित असलेले विकास नाना दांगट पाटील, किरणजी बारटक्के, त्याचप्रमाणे किंगळे सर, राजू पाटील, धनराज माने, बाळासाहेब दळवी, सर्वच आमच्या जयश्रीताई कोकळे, उपस्थित सर्वच महिला भगिनी मंडळाच्या सर्व सर्व उपस्थित असलेल्या सर्व भगिनी, खरं तर या ठिकाणी येत असताना मला असं वाटत होतं की आपण कुठेतरी वारीला चाललोय का काय, अशा प्रकारचा वातावरण निर्मिती करण्याचा कार्यक्रम पाचंगेताई आपण केला. आपण पुष्पवृष्टी त्या ठिकाणी करत होता, रामकृष्ण हरी जप करत होता. खरं तर आपल्याला कोणत्या जपामध्ये आनंद असतो हे आपल्यालाच माहिती असतं की वारकरी संप्रदायाचं जो पालन करत असतो. आता ही जी वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे, ही परंपरा गेली 500 वर्षापूर्वीपासून या ठिकाणी चालत आलेली आहे, ते आज नाही. आणि या वारकरी संप्रदायाचा आदर्श आपण सर्वजणच घेत आलेलो आहोत. आपल्याकडे जे संत होऊन गेलेले आहेत, मग संत ज्ञानेश्वर महाराज असतील, संत तुकाराम महाराज असतील, संत एकनाथ महाराज असतील, संत गोरोबा महाराज असतील, ही संतांची जी परंपरा आहे, या संतांच्या परंपरेमध्ये आपण जर पाहिलं तर त्यांनी आपल्यासाठी फार अनमोल असा ठेवा त्या ठिकाणी ठेवलेला आहे. हे पहा, प्रत्येक संतांनी आपल्यासाठी फार काय केलेलं आहे. आपण त्यांचा कित्ता जरी पुरवत गेलो किंवा त्यांच्या याचं जरी वाचन करत गेलो तरी तुम्हाला सुख, समाधान, आनंद मिळणार आहे. हे कोणत्याही या ठिकाणी लेखकाने लेखन केलेल्या पुस्तकामधून तुम्हाला आनंद मिळणार नाही. त्यापेक्षा जास्त पटीने आनंद जर तुम्हाला घ्यायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी संतांनी ठेवलेला ठेवा हा वाचला.
भगवद्गीता आहे, रामायण आहे, या ठिकाणी तुकाराम महाराजांची गाथा असेल, ज्ञानेश्वरी असेल, गीता असेल. आमचा एक एक कीर्तनकार इतका अभ्यास करत असतो की एका ओळीवर जर त्या कीर्तनकारांना म्हणलं की आम्हाला महाराज तुम्ही या ठिकाणी आपलं कीर्तन केलं पाहिजे, तर मला वाटतं आपला महाराज त्या ठिकाणी 3 तास नव्हे तर दिवसभर बोलू शकतो. इतका मोठा अभ्यास त्या कीर्तनकाराकडे असतो. म्हणजे कीर्तनकाराचं आपण जर एखाद्या कीर्तनकाराचा जर विचार केला तर आपल्याकडं असं नाही की पहा शाळेतील ज्ञान असतं ते वेगळं असतं, व्यावसायिक ज्ञान वेगळं असतं, कृषी क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगवेगळं ज्ञान तुम्हाला मिळत असतं. परंतु आध्यात्मिक ज्ञान जर तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर त्याला अभ्यास हा करावाच लागतो आणि तो केल्याशिवाय कोणी कीर्तनकार बनू शकत नाही. आणि तो बनल्यानंतर खरं तर आपण पाहतो की मी प्रत्येक कीर्तनकार ज्यावेळेस कीर्तन करत असतो किंवा एखाद्या वेळेस आपण जर आजच्याला बघा प्रवचन आपल्याला जास्त कुठं ऐकायला मिळतात तर स्मशानभूमीमध्ये मिळतात. म्हणजे आज एवढ्या आपण कधी ऐकतो त्या स्मशानभूमीमध्ये शांतता असेल त्या ठिकाणी जे प्रवचन होत असतो ते प्रवचन आपण ऐकत असतो. आणि मग महाराज त्या ठिकाणी जवळ आपल्याला हे कधी आपल्याला आपण ऐकण्यात आलेलं नसतं आणि आपल्या कानावर सुद्धा असे शब्द पडले नसतात. ते शब्द आपल्या कानावर पाडण्याचं काम त्या ठिकाणी कीर्तनकार प्रवचनकार करत असतो. आज महाराजांनी सांगितलं की आमचे असणारे जे काही भजनी मंडळ असेल, आमचा जो या ठिकाणचा संप्रदाय असेल, हा कुठेतरी मागे राहत चाललेला आहे आणि हा कुठे का व्हायना या ठिकाणी याला राज्य असे असला पाहिजे. खरं तर आपण बोलता ही बाब सत्य आहे, कारण आजच्या परिस्थितीनुसार कोणताही एखादा महामंडळ असेल किंवा काही आपल्याला पाहिजे असेल तर त्याला सुद्धा राज्य असे असला पाहिजे आणि तो मिळाला पाहिजे तर ते शक्य होऊ शकतं. राज राजवाड्यामध्ये सुद्धा आपण पाहून गेलं तर वैद्य होते. जसं आपण सांगितलं की त्या ठिकाणी आचार्य असतील त्याला आपण गुरुजी म्हणायचो, परंतु ती खरं तर त्यांनी त्या ठिकाणी वेगवेगळं धनुर्धारी युद्ध असेल, मग पूर्वीचं आपण आता महाभारताकडे मी जाणार नाही किंवा रामायणाकडे जाणार नाही, कारण हे आपण सर्वजण आपल्याला TV चॅनलमध्ये सुद्धा आपण सर्वजण ते ऐकलेलं आहे, पाहिलेलं सुद्धा आहे. परंतु आजच्या आता आपण आपल्या ह्याच्यामध्ये आपण जर आज विचार केला तर महाराज मला वाटतं आपण जे बोललात की या ठिकाणी आम्हीचा जो या ठिकाणी वारकरी संप्रदाय आपण या ठिकाणी सावित्रीबाई आंधळे आलेले आहे, त्यांचं सुद्धा स्वागत या ठिकाणी. आणि असा जो वारकरी संप्रदाय आहे त्याच्यासाठी काहीतरी कोणीतरी केलं पाहिजे आणि सरकार म्हणून आपण या ठिकाणी पुढे आलं पाहिजे. हा आपला उद्देश जो आहे तो योग्य आहे, कारण आपण पाहतो की प्रत्येक क्षेत्रामध्ये आता महामंडळ होत चाललेले आहे. काही जातीची सुद्धा या ठिकाणी महामंडळ होत चाललेलं आहे. जातीचा समाज असतो त्यांची महामंडळ त्या ठिकाणी होत, परंतु आपला वारकरी संप्रदाय हा एकत्रित आला पाहिजे. आज अशी परिस्थिती आहे की वारकरी संप्रदाय हा फार मोठा आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर या ठिकाणी आपल्या वारकरी संप्रदायाची प्रवचनकार कीर्तनकारांची संख्या जर पाहायला गेलं तर मला तो जवळजवळ लाखाच्या आसपास जाईल किंवा हजाराच्या पुढे जाईल महाराज, त्याच्यापेक्षा कमी पडणार नाही, लाखाच्या आसपास जाईल. मग असा सर्व एवढा मोठा समाज असून सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला काहीतरी कमी पडत आहे. परंतु एक असतं की या ठिकाणी आपण संतांची, साधू संतांची परंपरा या ठिकाणी पालन करत असतो आणि त्यानुसार संत काही कोणाकडे मागायला जात नाही, त्यांना देणारे भेटत असतात. म्हणून संतांची आपण जर कोणी कुठला संत जर पाहायला गेला तर त्या संतांची परंपरा आपण चालू आणि संत हा देणार. आता संत तुकाराम महाराज असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांनी फार काही त्यांनी देऊ केलं पाहिजे ते छत्रपती शिवाजी महाराजांनी देऊ केलं, परंतु आमच्या तुकाराम महाराजांनी काय विचार केलं की मला जे देऊ केलेलं आहे ते माझ्याकडे याचा काहीच उपयोग नाही. म्हणजे माझ्याकडे जसं पाषाण दगड पाषाण माती असेल त्याच्याप्रमाणे तुमचं हे आहे, हे तुमचं धान्य नको, तुमचं तो आम्हाला असणारं धन नको, काही नको, परंतु आम्हाला जे पाहिजे आहे की आमचा जो असणारा समाज असेल तो या ठिकाणी चांगल्या प्रकारे राहिला पाहिजे, त्याला ते असणारं मिळालं पाहिजे. गोर गरीब असेल त्याला न्याय देण्याचं काम राजा म्हणून तुम्ही केलं पाहिजे, कोणी उपाशी राहता कामा नये. अशा प्रकारे तुकाराम महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी तुम्ही स्वराज्य निर्माण करावं, की स्वराज्य निर्माण करावं, हिंदवी स्वराज्याची स्थापना करावी. त्यावेळेस त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांनी त्यावेळेस सांगितलं. म्हणजे या ठिकाणी आपण पाहिलं की मला ज्यावेळेस तो मिळालेली होतो तसवीर, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज राजा असूनही आम्हाला सुद्धा वाटतं की कुणाच्या पुढे आम्ही वाटलं पाहिजे, कुणाला नमस्कार घातला पाहिजे, तर तो नमस्कार फक्त गुरु समान असणारे वारकरी संप्रदायाला या ठिकाणी घातला पाहिजे. आणि आजही मी कोणताही वारकरी संप्रदायाचे व्यक्ती दिसतात, प्रवचनकार कीर्तन असेल, वयाने जरी लहान असेल तरी मी त्या पुढे वागतो, त्यांना नमस्कार करतोच.
असं मी म्हणत नाही की मी आता आमदार आहे, मला 4 वेळा निवडून आलेलो आहे किंवा मला काय फार काय मानपान नसतो, असं नाही. कारण मला माहिती आहे की आमचा असणारा वारकरी संप्रदायामधला प्रवचनकार, कीर्तनकार हा फार महान आहे आणि त्याच्याकडे असणारे आध्यात्मिक धन जे आहे तो या संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे तर जगाला देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. इतकी महान शक्ती या ठिकाणी या ज्ञानामध्ये असते, ते म्हणजे आध्यात्मिक ज्ञान. आणि जे आध्यात्मिक ज्ञान आहे तो देण्याचा प्रयत्न या ठिकाणी वारकरी संप्रदाय करत आलेला. आज कीर्तनकार कीर्तन करत असताना काय देतो बघा, वेगवेगळे उपदेश देत असतो, वेगवेगळे दाखले देत असतो आणि ते कुणावर देत असतो. त्याबरोबर त्या असणाऱ्या तुकाराम महाराजाच्या गाथेमधल्या ओवीला धरूनच तो देत असतो. तो कुठल्या स्वतःच्या मनाने देत नसतो. त्या ठिकाणी असताना तर तुम्ही माझा महाराज हे तुम्ही काय बोलत आहात, तो लगेच मग तेव्हा महाराज सांगते, बघा हा आधार मी घेतलेला आहे आणि त्या आधारानुसारच मी या ठिकाणी बोलत आहे. म्हणजे इतकी ताकद त्या ठिकाणी त्या ग्रंथामध्ये एका एका ओवीला असते आणि तो आमचा कीर्तनकार प्रवचनकार तो इतका सांगत असतो आणि तो आपण जेव्हा ऐकल्यानंतर आपल्याला सुद्धा असं वाटत असतं की आपण त्याचं अनुकरण केलं पाहिजे. परंतु